नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हे आहे हरीश शिंदे लातूरकरांचं शेत. ही त्यांची विहीर. विहिरीवर बसले हरीश शिंदे सरांची आई. विहिरीच्या शेजारी असलेले आंबे आणि चंदनाची झाडं. ही आम्ही लावलेली नवीन नारळ. ही आंब्याची ओढ्याच्या लगतची बाग. ही आहे लातूरची प्रसिद्ध तूर, लातूरी तूर. आंब्याची बाग जी लावली आहे ओढ्याच्या कडेनं, आत अजूनही ओढ्यामध्ये थोडंसं पाणी आहे. त्याच्याच कडेला असलेला हा ऊस, जबरदस्त ऊस आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. 30-30 कांड्याचा ऊस आलेला आहे. बघा ऊसाचा लुक एकदम जवळून बघूया. ऊसानंतर आपण आलेलो आहोत हरभऱ्याकडे. चांगल्या हरभऱ्याला घाटे आलेली आहेत, खाण्यासारखा हरभरा आला आहे. मस्त तोंडाला पाणी सुटते हरभरा बघून. शेजारचं आंब्याचं मोठं झाड, एकदम छानपैकी हिरवागार हरभरा. आणि आपण जाऊया आता सेंद्रिय ज्वारीकडे. बिना रासायनिक खताची ज्वारी, घरी खाण्यासाठी केलेली सेंद्रिय ज्वारी. टपोरं टपोरं कणीस आलेलं आहे. आणि आमची आई ही पाखरं राखताना, पाखरं ज्वारी खाऊ नये यासाठी पाखरं राखत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, खायचीत का घाट्या तुम्हाला? हरभरा खायचा आहे? चला तर विद्यार्थी मित्रांनो, हरभरा खाऊया. चला आता आमची आई तुम्हाला हरभरा खाण्यासाठी नेत आहे. हा हरभरा खूप छान मस्त चविष्ट हरभरा. खाल्लाय तुम्ही? खाताय ना तुम्ही? आवडतो ना तुम्हाला? कोथिंबीर लावली आहे घरच्यापुरती, घरी खाण्यापुरते कांदे लावलेले आहेत, घरच्यापुरते, विक्रीला नाही, घरच्यापुरते कांदे लावलेले आहेत आणि घरी खाण्यापुरता लसूण लावलेला आहे. असं आहे आमचं शेत.